का रे दुरावा फेम अभिनेत्री suruchi adharkar हिनं अभिनेता piyush ranade लग्नगाठ बांधली आहे. या लग्नगाठीनंतर सुरुचीच्या चाहत्यांना धक्का बसला, कारण दोनदा घटस्फोट घेणाऱ्या पियुषसोबत सुरुचीने लग्न का केलं? आयुष्याचा जोडीदार म्हणून तिनं याची निवड का केली असावी असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडला. piyush ranade हा सुरुचीसोबत तिसऱ्यांदा लग्नबंधनात अडकला, तर सुरुचीचं हे पहिलंच लग्न आहे. याआधी पियुषनं अभिनेत्री shalmalee tolye आणि mayuri wagh यांच्यासोबत लग्न केलं होतं. या दोघींनाही त्यानं घटस्फोट दिला. त्यामुळे सुरुचीने त्याच्यासोबत लग्न का केलं असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडला होता. यावरून तिला ट्रोलही केलं गेलं होतं. या सगळ्याची उत्तरं सुरुचीने एका मुलाखतीत दिली. या मुलाखतीत तिनं पियुषशी लग्न करण्यामागचं कारण सांगितलं. मी खूप आनंदी आहे. माझा हा आनंद मी शब्दात व्यक्त करू शकत नाहीये. माझ्यासाठी हे सगळं स्वप्नवत आहे की एवढ्या चांगल्या व्यक्तीसोबत माझं लग्न झालं आहे, याचा मला खूप आनंद आहे. मी त्याच्यासोबत लग्न करण्याचे कारण म्हणजे तो मनाने इतका चांगला व्यक्ती आहे की मी त्याच्यासोबत लग्न करून खूप खुश आहे. तो खूप भावनिक आणि काळजी घेणारा आहे. मी त्याच्याशी लग्न करून खूप खुश आहे. मला वाटतं की मी सर्वात भाग्यवान मुलगी आहे. मी अशी व्यक्ती आहे जिला तिच्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टी उघड करायला आवडत नाही, म्हणून मी या गोष्टी खाजगी ठेवल्या होत्या. मी लग्न करते हे फक्त माझ्या जवळच्याच लोकांना माहिती होतं, असंही सुरुचीने सांगितलं. सुरुचीनं लपून लग्न का केलं यावरून देखील तिला ट्रोल करण्यात आलं होतं. झी युवावरील अंजली झेप स्वप्नांची या मालिकेच्या सेटवर सुरुची आणि पियुषची लव्ह स्टोरी सुरू झाली. या मालिकेत या दोघांनी एकत्र काम केलं. दोन हजार सतराला ही मालिका आली होती. याच काळात त्यांची मैत्री झाली आणि प्रेमाचे सूर जुळून आले. पण त्यांनी हे त्यांचं नातं सगळ्यांपासून लपवून ठेवलं होतं. त्याचमुळे सुरुची पियुषसोबत लग्न करतेय हे खूपच कमी जणांना ठाऊक होतं. तर मग तुम्हाला suruchi adharkar आणि piyush ranade यांची जोडी आवडते का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.